ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नवीन नाशिक विभागीय कार्यालयातर्फे पाथर्डी फाटा ते पाथर्डी गाव दरम्यानच्या मुख्य रस्त्यावरील दुतर्फा असणारं अतिक्रमण हटवण्यात आलंय. यावेळी पाथर्डी फाटा नजीकच्या मुख्य रस्त्यावरील चिकन, मासे आणि इतर व्यावसायिकांनी अतिक्रमण करून आपली दुकानं या ठिकाणी थाटली होती आणि त्यामुळे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी देखील होत होती आणि त्यामुळे नागरिकांनी महानगरपालिकेला तक्रार केली होती. दरम्यान बुधवारी सकाळी अतिक्रमण उपायुक्त सुवर्णा देखणे यांच्या आदेशानुसार आणि नवीन नाशिक विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांच्या मार्गदर्शनाखाली पाथर्डी रोड परिसरात कारवाई करण्यात आली आहे. कारवाई दरम्यान नवीन नाशिक विभाग, पश्चिम विभाग, पंचवटी विभाग, सातपूर विभागाच्या कर्मचाऱ्यांचा समावेश होता आणि या कारवाईत नवीन नाशिक राष्ट्रीय फेरीवाला धोरण सहाय्यक अधीक्षक राजेंद्र उगले, अतिक्रमण प्रमुख निखिल तेजाळे, प्रवीण बागुल, उमेश खैरे, सुमेश दिवे, निवृत्ती कापडणे, मेहुल दवे तसेच वाहनचालक सुनील हिरे आदींसह अतिक्रमण विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. या कारवाईमध्ये चार मोठी वाहनं आणि एक जेसीबीचा देखील समावेश होता. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.